बघल तेव्हा बॉम्बच आहे लगा.
<laughs> No, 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 no.
काय लगा लगा दाद्या, हे असलं कसलं लगा भ्या धावताय लगा तुमची लगा.
अरे भेलाच मी. अरे येड्या खावले.
आणि फोन का बंद लगा तुमचा फोन?
अरे तुला माहित आहे आम्ही आलो तिकडनं.
लगा सांगितलं असतं तर काय मग बघितलं असतं की लगा.
अरे काय येडा बिडा झालाय काय? ये इकडे बस.
माझं दान आणलं काय लगा असलं लगा भ्या धाव जाऊ नका.
बस इकडे ये. काय येडा, या इकडे बस.
इथे एक तर लगा मशानभूमी तर असली जागा असल्यावानी लगा एकटा बसली तुमची वाट बघ लगा.
अरे ये इथे, एवढं भेले लागा ती.
असलं लगा तुम्ही करत जाऊ नका लगा, भ्या वाटतं लगा.
काय येड्या
शपथ लगा माझं दान आणलं माहिती का काही
लागा, आम्ही आल्यावर दिसलो ना तुला.
लगा. मोबाईल माझा लगा 18,000चा पाण्यात पडला असता माहिती का तुमच्या भ्यानं माहिती आहे असं असतं लगा.
लागा काय मोबाईल घेऊन बसला इथं, माणसं तुला दिसेना तर मोबाईल दिसायला लागला बे.
लगा तेवढा चोलाय लागा पालवीसाठी बोलायला माहिती आहे का?
पालवीसाठी मग घे इकडे तंबाखू जरा दे.
अरे दाद्या काय माहिती आहे का, अरे लय मोठा विषय झाला.
काय?
अरे रात्री मला तुम्ही दोघं लागा स्वप्नात माझ्या आला शपथ तर.
कोण आम्ही?
हो तुम्ही दोघं आप म्हणजे तू अन्या आणि मी आपण तिघं तो आपला विषय काय तर झाला.
आपण हा
आणि हा रात्री गस्त घालायची होती, तू नाही जरा गस्त घालायची होती लगा.
काय हा हा
तुझी मी रात्री स्वप्नात वाट बघत बसली गस्त घालायचं, पुन्हा मग मला
लगा काय झालं माहिती आहे का, चोर लई सुटले ती, बंगलं बॉसांची घरं बिरं फोडली ती.
आर म्हणून मी लगोर घेऊन बसलो होतो घरात बाबा. रात्री उशाला माझ्या लगोर होती, म्हणलं पत्रा बित्रा फुटला बिटला तर मागणं दगड मारायची.
जाऊ दे रात्री घालू तंबाखू दे की तू.
अरे देतो की लागा दाद्या, हे तंबाखू लागा तुम्हाला लागा. अरे महत्वाचा लागा पॉईंट घेत जावा की लागा कधी तर का तंबाखू काय लागा काय देत नाही तुम्हाला, सारखं तंबाखू मी देतोय तुम्हाला. अरे पण विषय काय झाला माहिती आहे का, मग ती माझ्या ती स्वप्नात रात्री तसं झालं मेन पॉईंट.
हा काय
आणि तुम्ही दरवाजा वाजवत आहे, मला काय वाटलं चोरच आलेत, मी काय उठणार.
कोण? हा हा
मग तुला सांगतो आमच्या भावानं दरवाजा उघडला, उघडल्यानंतर तुम्ही आलाय घरात आणि माझं धरलंय दोन्ही पण पाय पाय
हा हा काय
No, no,
पाय
तसं बोल की,
no, no.
आणि वळताय तुम्ही.
तसं बोल की.
मग तुला काय वाटलं
मला काय काय वाटायचं आहे, मला बी वाटलं पाहिजेच की.
लागा तुमच्या मनात लागा पापच लागा कसे असतात लागा, माणसं नीट काय बोलतात तुम्ही ऐकून घेतच नाही, मग तुम्ही धरून वळताय पाय रे पाय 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 तुम्ही लागा दाद्या लागा तू आलाच का लागा मेन पॉईंट वर तुला सांगितलं ती राहिलंच मी लागा दाद्या लागा तो चेष्टा कर लागा दाद्या देणार की तंबाखू लागा तुम्हाला काय लागा दिला
काय पाय वडतोय की, मान्य आहे की, तंबाखू दे की. तंबाखू येण्या लागा काय लागा जीव गाळलाय माझा लागा.
हे बरं राहू दे, इन्या काय तंबाखू देना, आपण जाऊया चल.
राहू दे लागा, ही
लागा हे तुमचं लागा
चल
काय तंबाखू बाबा देना झालंय माणूस.
लागा दाद्या देतो की लागा
चला
चल चल,
पुढचं तर माझं ऐकून घेता लागा
अरे राहू दे बाबा, राहू
राहू दे बाबा, जातो
नाही लागा.
दे,
आम्ही.
लागा दोस्त आहे का कोण आहे लागा तुम्ही, लागा भाव आहेस का
नाही राहू दे, बस लागा एकटाच. हा राहू दे
जा जा.
लागा हे असलं कसलं.
त्याला, जाऊ दे तिकडे, उगाच डोक्याला माझ्या ताप देते. आता ऐक माझं, आता प्लॅनिंग आपण करू. येण्या काय तंबाखू आपल्याला दिना झालाय, दिना झालाय तंबाखू आपल्याला.
होईल का?
आता येण्याच्या आता मज्जाच करूया.
होईल का?
काय करू माहिती आहे का, तुझ्या डोक्यात आयडिया आहे का काय मला सांग.
हा मला पण काय आठवण त्याला आता कसं मागायचं.
जरा मोठ्यान बोल, मला तरी ऐकू येऊ की लागा.
अरे आता त्याला मागायचं तो दिनाच तर आता डोक्यात माझ्या प्लॅनिंग पण काही ना.
माझ्या माझ्या एक डोक्यात आता आयडिया आल्या.
बोल की रे.
आता आपण आहे का नाही जायचं आणि विण्यापाशी त्या पालवीचा विषय काढायचा बघ आपण.
हा हायला लगा, हिला का लय भारी आयडिया का, लगेच येणार एका मिनिटात त्यो.
हा आता देणारच तो, मला माहिती आहे. चल आता तू जाऊया, थांब चल.
होय का, चल चल चल.
ती तुम्हाला माहित आहे का रात्रीचं जागसूत जरा झोप जावा लागाच्यानू लागा, कोणाचं घरबीर फोडलं बिडलं तर केवढ्याला पडायचं, चोर लागा सुटल्या लागा. गस्त घालायला जरा सुरुवात करा लगा. पलीकडे कालवा होती आपल्या शेजारा कालवा, त्यांचं वाटतं कडी वाटतं वाजवली काल रात्री
कवा
काय झालं वाटतं माग.
झालंय आज झालंय झालंय कडी वाजवली आणि म्हणत होती काय तर वाटतं मामा मामा उठा उठा दरवाजा वाढ उघडा उघडा असं काय तर म्हणत होती बाबा. तुमचा बिमचा वाजीर होता का दरवाजा कोणाचा? नाही नाही का गाडी बाबा गस्त जाऊन दे तिकडं.
आमच्याकडे कोण आलं नाही.
काय माहितीये का नाही घालूया आज संध्याकाळपासून का नाही आपण सगळीजण गस्त घालूया.
चालायला लागले.
कारण का आपलं बाबा सगळं का नाही लोक शाबूत असली की आपण शाबूत राहतोय. नाहीतर एखादं टकोर बिकोर फोडून जायचं बाबा काय नसायचं आपल्या गरीबापाशी काय आहे.
होय. मग ते दादा नान्या कुठे आहेत?
हा अरे दाद्या नान्या हाय जाऊन दे तिकडं. गेली का ती तंबाखू.
कुठे गेले?
अरे तंबाखू ते नसती देतो म्हणलो देतो देतो तर मग गेली राग राग जाऊन दे तिकडं. लका दोस्त आहे का कोण आहे लका दुश्मन आहे?
संध्याकाळी मग घाला येणार का नाही? मग येणार का नाही संध्याकाळी?
नाही नाही येणार की त्यांना तंबाखू दिले की येतात येतात तंबाखूसाठी येतात पळत आले आले बाबा. ए बाबानू कसा आहे लका?
काय बसला निवांत. अरे ही कोण जोडीदार आणलेत नवीन?
नवीन लगा माझा दोस्त आहे की लगा.
मी नाही बघितलं बाबा यांनी कधी.
काय अरे आजपासून गस्त घालणार आहे.
होय कसं करणार बाबा?
बस ए यार बसाय की लगा बाबा बसाय लगा काय लगा तंबाखू लगा.
नमस्ते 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 नमस्ते. बसू का? चला बसतो, थांबा.
बसा बसा बसा
बसायचं चला बसायचं.
लय दिवसात ना आले नमस्कार घालायला लागला.
काय आता नवीन आणले ती माणसं म्हणले आता काय तुम्हाला बोलायचं?
हा लगा तुमचं लगा तंबाखू दिवस तर मला दम नाही केला. तारा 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 काय डाळ हळून आला ही.
कसं आहे तंबाखू आता तुम्ही लांबट मूर्तीच लावली म्हणले आता आम्ही काय करू?
लगा दाद्या लगा स्वप्नात लगा जे आलंय ती तुला सांगतो. माझ्या लगा दोस्तांनी सांगितलं झालाय विषय तू.
दोस्तांनी सांगितलं तुम्हाला सांगतो, ऐका माझा एक महत्वाचा विषय आहे. ऐका जरा, या इकडे, इकडे या सगळ्यांनी, सगळ्यांनी या रे इकडे,
काय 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 असलं काय? चला ऐकू चला.
माझ्या कानात कान घालून म्हणजे ऐका म्हणजे सगळ्यांनी लाऊडस्पीकर.
इकडे या सगळ्यांनी. अरे लय महत्वाचा विषय. तीच बाबा तुझ्याकडे लय बघत होती.
नाही काय सांगतो?
कुठली रे कुठली
तुझ्या. अरे त्या मंदिरापासून पालवी कसली बघत होती तुझ्याकडं.
ती
काय बोलतोस?
ती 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 आलं लक्षात तुझ्या?
ते कुठला आयसर आहे?
कवा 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 ती
गावा आता गावा
आयसर आहे.
पण लागा मला वाटत नव्हतं ती विषय वाढल ती एवढा मोठा.
विषय नाही पण बघत होती बाबा.
पण की हो आणखीन
अहो असलं पण चालू केला काय तुम्ही?
याला विचार की,
अरे मला का माहित आता ती विषय वाढल.
बंद करा असलं तुम्ही.
याला विचारा की मी आम्ही दोघं आलोय तिथनं आता.
अरे झालं आता आपण काय बोलून हो बघ आपण म्हणलो ये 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 नाही
झाले वय संपलं तुमचं.
नाही नाही नाही
अरे ती काय तसं नसतंय ती.
वय संपलं रे, अजून नाही वय.
ए आता उलट ये काय आपण आता जवानी चालू या.
ह्याला आहे ना, ह्याला ह्याला आहे ना, ह्याला ह्याला विचार, ह्याला विचार कशी बघत होती.
काय म्हणली अण्णा काय म्हणली?
अरे असली बघत होती की नाही?
येडा होऊ नको.
ती काय बोलली बिलली
होय. काय बोलली नाही पण बघत होती लय.
माझ्याकडं?
होय.
पण मी कसं काय बघितलं नाही तिला तिला
दिसतात असं तर तुम्ही
तू कसं काय बघितलं म्हणजे ती तुझ्याकडे बघते की, तुझं लक्ष नसतंय.
मग तुम्हाला काय बोलले नाही? मग तुम्हाला काय बोलली नाही मी ती?
आम्हाला कशाला बोलते आता?
माणसात कशाला बोलणार ते?
तुझ्याकडे बघते म्हणल्यावर मला कशाला बोलते?
अरे इचरायचं
तुम्हालाच बोलणार.
अरे आम्ही कशाला विचारू, याड लागले मी.
तुम्ही कोणाकडे बघताय म्हणून आपण वाढूया का मग?
बरं तंबाखू दे की जरा. काय कटोर लागा काय कटवून लागा आली तिकडे लागा तुझी लागा
लगा आला का मुद्द्यावर तर आला का देतो की रे?
अरे तो विषय करू की आपण.
चांगली करू की तो विषय तुझा, तुझा करू की
तंबाखू दे त्याला, विषय करू तो.
अरे देतो की लागा तुम्हाला तंबाखू लागा, तंबाखू तंबाखू लागा लगा.
विषय.
काय माहिती आहे का
तंबाखू तेवढी दे बाबा, तर डोकं माझं दुखायला लागले.
लगा तुम्हाला लगा दम नाही लगा जरा.
लागले.
लागा काय लागा एवढ्या लागा तंबाखूसाठी तो लागा एवढं एवढं लागा आम्ही काम करायचं लागा मोठं.
अरे तुम्हाला तुमच्यासाठीच आणलं बाबा लगा बाबा. ए लगा बाबा तुमच्यासाठी तंबाखू आणले. अरे खा खा खावा की, खावा खावा तंबाखू खावा. पण विषय माझा वाढवा तेवढा लागा बाबा खरंच.
वाढवा लय मोठं वाढवा विषय.
ए अरे नाही ते तुला पण घ्या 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 घ्या
हा नको नको मला.
करायचं आज घेऊन काय म्हणतो.
घ्या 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 बरं मग घ्या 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 जरा जरा
आणि हो हो घेण्या त्या पालवीचं कांडोक पडणार आहे बरं का,
घ्या जरा जरा घ्या.
पडणार
फक्त तू लक्ष घातलं पाहिजेस त्यात.
घे.
नाही बाबा, तुझा बाप मारून बिरून
नाही कशाला मारतोय आम्ही आहे की इथे,
हो का?
कशाला माग शिपूट धरून माझं वडायला
घे.
कशाला माग शिपूट धरून आम्ही आहे की.
मग
मी नाही खात.
बघ ते म्हणलं लागा दाद्या
बघत्या म्हणल्यावर तिच्या मनात 100% तू आहेस, 1,00,000% आहेस तू तिच्या मनात.
आणि 100% असणार.
तिनं मला बहुतेक टिकटॉक वर बघितलं असणार.
होय.
टिकटॉक
तसंच काय
हा टिकटॉक व्हिडिओ काढणार
वर नव्ह तुला ती रोज बघते ती बघत्या, आणि वरनं मोबाईल वर बघितल्यावर तर लईच खुश होत असणार आहे.
होय, तसं पण असणार.
फेमस आहे हो तुम्ही.
आपण
आपण आता जाऊन विचारूया का आपण? आता जाऊया का आपण?
चालते जाऊया का विचारायला?
चल आता जाऊया का?
थांबा की जरा तंबाखू आम्हाला जरा खाऊ दे, जाऊया लगेच आपण.
तंबाखू
नाही जावे की चेष्टा करत नाही आपण जाऊया.
ते जरा डोकं शांत होतं तंबाखू.
थांबा की डोकं जरा दुखायला लागले माझं, Vinod डोकं दुखायला लागले विन्या.
लगा माझ्यासाठी लगा तुमच्या लगा तंबाखू तंबाखू लागा
तुम्ही काय निवांत सावलीत बसलाय,
ते तेवढं
दिली आता तुम्हाला
उन्हाचं पडून आलाय.
ठेवा, साईडला ठेवा.
दिलो तंबाखू.
ते आणि लागणार नंतर.
अजून पाहिजे का तंबाखू? तर पण विषय लागा आपला ते बदलू नको.
नाही नाही करायचा विषय करायचा
विषय आज करून टाका विषय, आज करून टाका विषय.
वाढ हा मग तीच की
विषय आता आपला फिक्स आहे तुझा विषय फिक्स म्हणजे फिक्स.
करूया.
नंबर देऊन यायचा.
मी आहे की इथे, मी आहे की इथे.
माझा नंबर देतो.
थांबा की तंबाखू खाऊया की, थांबा जाऊया की.
नंबर नाही तुमचा तो.
नंबर नाही कशावर तर
नंबर नंबर देऊन
नाही नाही
हे घे कागद, हे कागद घेतो नंबर देऊ आपण.
कागद.
ए नाही लागा ये मोबाईल
अरे यार ती चिमक्या घेतली मी.
शेंद्या घेते नंबर ते बघू नंतर.
हे राहून दे, नंबरचं बघू नंतर.
थांब जरा तंबाखू खाऊन आम्हाला जाऊ द्या.
जाऊया डायरेक्ट.
शिंदे यायला लागले उद्या त्या दारूच्या बाटलीवर नंबर लिहू. म्हणजे जायच्या दारूच्या दुकानात कोणा येऊ म्हणून कोणाचा नंबर आहे काय तर डोक्याला आपला.
तुमचा 100% पालवीचा विषय होणार आहे, 100% होणार.
होय होणार
फक्त तू लक्ष घातलं पाहिजेस बघ.
जाऊन ती इंस्टाग्रामवर मग लक्ष देतो. ती इंस्टाग्रामला हा नाही का कळणार ते आली
काय कळतं का आपल्याला त्यात? त्यात काय कळतं का लक्ष?
काय कसं आहे इंस्टाग्राम बिन्स्टाग्राम बंद करत असलं,
की काय तर आपलं बोलायचं ते माय म्हणते मग मग
वैयक्तिक करायचं असेल.
अरे वैयक्तिक फेस टू फेस काय असेल ती, तोंडाव काय असेल ती.
हाय की आम्ही.
आम्ही आहे की.
तू कशाला भेटतोय?
तू कशाला भीती आला का मी असताना,
नाही रे
वय बघा चालू आहे मग.
आला का मी, आला का मी असताना लागा
होईल
एवढा मोठा माणूस.
भीती तू
तुला एक येडा दिला की तू खुश होते.
लागा तंबाखू लागा मागताना लागा तू एवढं तोंड वागाळ करतोय
तो नाही म्हणला.
नाही नाही अरे तुमच्यासाठी आणलं
आता तुझं लागा काम करायचं आहे लागा इन्या, करायचं आहे नाही
यार
ए करायचं
करायचं आहे
पुढे घेऊन जा वाटलं तर.
काम करायचं आहे मग तंबाखू किती दिवस एवढा आला
बरं दे पुढे इकडे.
चला जाऊया आता.
अरे आता जाऊन आल्यानंतर देतो की तुम्हाला.
कशाला तिथे तिकडे जाणार आहे मी आता.
तेवढा विषय झाल्यावर देणार तो.
काय आहे तिच्या मनात नक्की काढाय, घे तू इकडे.
त्या तुम्ही चला की मी आलो लगेच आलो. तंबाखू पुढे
हे तंबाखू तर
आम्ही तंबाखू तर
आणि ते
जाऊन येते की.
विचारलंय बा.
इकडे सांगतो तुला मी, तिथनं जाऊन इथून मग देतो चल.
तिथं काय
लागा तुम्ही मला
किती लागा खबर असेल तंबाखूला?
एवढं लागा असते लागा, तुझं एवढं मोठं लागा काम करायचं लागा.
लागा तुझा एवढा मोठा विषय करायचा आहे लागा.
एवढा मोठा
4 दिवस झाला कामाला नाही जाते लागा मी.
कायमचा विषय करायचा आहे.
कसे तर मी आणतो
आमच्या लाईव्ह शर्ट लावणार तुझा लाईव्ह शर्ट लावणार रे.
कामाला नाही लागा, आम्ही कुठं कामाला आहे लागा, येण्या काय लागा असलं बोलतोय लागा तोडून तू.
लागा.
होय लागा.
बरं काय करताय काम
तंबाखूसाठी एवढा आवारापणा करतो.
ऐक माझं, हो ऐक माझं, तिकडं आहे ना तिकडं ते आहे ना ती तिकडं, तिकडं बघ.
ओ ती ओक ती.
ओक ती.
ती काय दिसतंय बघ लागा.
आता कसा चुना लावला रे.
ए चुना लावला.
No, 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 no.
चुना लावून गेले.
तुला
पोरं चांगले नाहीत म्हणून काय पोरं चुना लावून गेले.
लागा ही पोरं लागा
काय तर यार जरा बोलले आणि गेले विषय.
लावून गेले बरोबर.
पोरांनी लावला चुना लागाई.
चुना लावून पळून गेले.
मला वाटलं खरंच आहे लागा.
सांगतो पहिले पोर चांगलं नाही म्हणून काय करणार? खरंच कसं असतं.
अरे तुम्ही चिड.
काय?